तो चलिए शुरू करते हैं शुरू से. तर भावांनो आणि त्यांच्या भावांनो, पहिल्यांदा तर आपण 30 रुपये खर्च करून एकदा ट्रॅव्हल्स खाली उतरल्याच्या नंतर हॉटेलकडे रवाना झालो. वाटानं चलत चलत चाललो होतो. दोनदा तर आपण हॉटेल चुकलो. एकदा हॉटेल युस्टिकला गेलो तर एकदा आयनॉक्सला गेलो. पण फायनली आपल्याला आपलं सेंट्रल पार्क हॉटेल भेटलं. हॉटेलमध्ये गेल्या गेल्या सगळे इंग्लिश पुस्तकं होते. इंग्लिश पुस्तकावरले काही फोटो बघितले. त्याच्यानंतर मग थोडंसं आराम केला, एक दोन फोटो घेतले आणि मग सकाळचा नाश्ता होता. 8 वाजलेले होते, आपल्याला पण भूक लागली होती. आणि तुम्हाला तर काल दाखवल्याप्रमाणे 100 एक पाच पकवानाचं काय निवद असल्यासारखं म्हणलं आज थोडं थोडं खावा. तर वेगवेगळ्या पद्धतीचे चव, वेगवेगळ्या पद्धतीचे फळं, त्यानंतर गुलाबजामुन आणि त्यानंतर लाल पद्धतीची चेरी ही मात्र बेस्ट होती. त्याच्यानंतर मित्रांनो पनीर फिनीर असल्या गोष्टी खाऊ खाऊ मित्रांनो काय काय खाल्लं आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला दिसत असेल. तर मित्रांनो आपण प्रत्येक जे काय तिथला पदार्थ होता जवळपास एक 100 एक पदार्थांचं एक एक जे सीप आहे, एक एक जे चमचा आहे ते खाऊन बघितलं. तर आपलं पोट तर भरणारच होतं, कारण की 100 पदार्थ खाणं म्हणजे it's not a joke. मग तुम्ही जे बघितलं नसेल मित्रांनो ते आपण खाऊन आलेलो आहोत. तरी तुम्हाला वाटत असेल बायला जाऊन पहिल्यांदाच खाल्लंय, तर तसं काय नाही. आपलं दर महिन्याला मिटिंग असते. 3 वर्ष झालं मी कंपनीत कामाला आहे, तर आपण दर महिन्याला अशाच पद्धतीनं टेस्ट करत असतो. पण आयफोन घेतलाय आणि म्हणलं तुम्हाला दाखवा मी काय खातो म्हणून, म्हणून हा सगळा प्रपंच. तर मित्रांनो एकदमच जबरदस्त पद्धतीचं खायला असते कंपन्यांनी गेल्याच्या नंतर, काम बी करावं लागतं चांगलं व्यवस्थित पद्धतीनं. तर आपलं काय 3 स्टार हॉटेल आहे का 4 स्टार आहे का 5 स्टार आहे हे काय कळालं नाही मला, पण 100-150 जे पाचशे पकवानाचं जे काय असतंय ते खाल्ल्याच्या नंतर चाऊमिन पण खावा म्हणलं, शेवटी हिंदी चिनी भाई भाई. आणि मग एक जबरदस्त पद्धतीचा मठ्ठा पेलो. त्याच्यानंतर मित्रांनो मग स्वीट घेतलं, हे मात्र गोड होतं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आमचं जे तिथली गॅलरी आहे, समजा त्या हॉटेलची जी गॅलरी होती ती तुम्ही पाहू शकता. एकदम सुशोभीकरण केलेलं असतं त्या ठिकाणी हॉटेलला, जेणेकरून जे येणारे जाणारे माणसं आहेत त्यांना पण तिथं बघायला वगैरे भारी वाटलं पाहिजे. बिल्डिंग तशी मोठीच होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला पण अशा पद्धतीने कधी खायचं असेल तर 1,500-2,000 रुपये खर्च करून तुम्ही तशा हॉटेलला एक ताट खाऊ शकता. धन्यवाद.